हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर आज दिवसभर होता मला म्हणजे नवरात्र सुरू झाली आणि आज घटस्थापना वगैरे आहे, तर आजचा उपवास पण होता. आणि आमच्या इकडे कसे करतात, संध्याकाळी उपवास सोडतात. तर इकडे घर वगैरे स्वच्छ सारून घेतलं, साफसफाई झाली, सगळं झालं. संध्याकाळचा आज म्हणजे उपवास सोडायचा होता म्हणून भजी, पापड आणि मिरची वगैरे तळून स्वयंपाक करते मी. इकडे कणिक वगैरे सगळं मळून घेतलं आहे आणि कुकरला काळ्या पावट्याची आमटी वगैरे करायची होती. एवढंसंच होता स्वयंपाक. तर इकडे बघू शकता सगळे कपडे असे अस्तव्यस्त झालेले, सगळे घडी करायची होती मला. आणि ते सगळे वेगळे नवीन एकीकड, जुने एकीकड, मुलांची एकीकड असे करून सगळे व्यवस्थित घड्या करून ठेवायच्या होत्या. ते रात्रीचंच जमायचं आपलं काम म्हणून. तर इकडे बघू शकता फायनली इकडे फॅनकडे दररोज रेग्युलर ते मुलांची वेगळ्या, मामांची वेगळी आणि माझी वेगळी, अशी वेगवेगळी प्रत्येकाची करून बॅगा वगैरे पॅकिंग करून ठेवल्या. आणि छान असं मस्त व्ह्यू पण आहे बघा बाहेर, छान मस्त वातावरण आहे. तर कसं वातावरण आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे बघू शकता सोमवारी बाजार केलेला मी, पण मला पॅकिंग म्हणजे दाखवायचंही झालं नाही तुम्हाला आणि डब्याने भरून ठेवायचं झालं नाही. भरण्याने किलो फरसाणा आणला, डाळ्या आणल्या, पाच किलोचा आटा एका महिन्याचा आणला. तर इकडे अर्धा किलो बेसन घेतलं आहे आणि हे आहे ते नांदेडवरून आणला आहे घरकुर मसाला. गेल ताई तिकडून आणलेला, म्हणजे माहेरला गेली तेव्हा त्या ताईने आणला. तर निरमा एक किलो, पापड वगैरे हे आहे, शाबू म्हणजे भग भगरचं पीठ आहे नऊ दिवस, आणि मेथी, ओवा सगळे एक एक किलो, शेंगदाणे एक किलो, मिठाचे एक किलो, का भांड्याचा कात्या, हा शाबू एक किलो, तीन किलो आणलं मला तसं म्हणजे उपवासासाठी. शॅम्पू, विलायची, दोन तेलाचे पाकीट आणलेले, एक महिना मला जातच. एक किलो पोहे आणि हरभरा डाळ आता सणाला लागतीच, मूग डाळ, गूळ आणि हे पापड. आणि गाळणी नव्हती म्हणून दोन साबण, तसे महिनाभर जात नाही साबण मला पण, आणि आणायचे गावातून. त्या दिवशी बाजारात समजलंच नाही मला. एका महिन्याचा तर खूप दिवसातून बाजार केला ना त्याच्यामुळे. तर कांदे वगैरे आणले, कांदे दोन किलो घेतलेले, कारण भरपूर कांदा मला लागतो. सगळ्यात आवडतं भाजीतला म्हणजे मला कांदाच आवडतो. तर एवढा बाजार एका महिन्याचा केला तर भरण्याने पॅकिंग करते. तर इकडे बघू शकता फायनली भरण्याने सगळं पॅकिंग करून ठेवलं. तर कसा वाटला हा माझा महिन्याचा किराणा बाजार मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. असंच खूप भरभरून प्रेम द्या आणि सपोर्ट करा मला आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर चला बाय, जय बाळूमामा.